रामा शेठची गाडी, रामासोबत नंद्या. कोण होणार बिंजोडचा मानकरी? सुटला, सुटल्या गाड्या बिंजोडच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. माहितीवर लक्ष द्या. उजूना सुपर फास्ट गाडी बोलतोय, रामासोबत नंद्या पळतोय. इकडे डावीना सुंदर अशी वासरं पळतायत. जेलर सोबत राणा आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी काटाकीर लढत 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 आणि अखेर बाजी मारली ती रामा आणि नंद्यानं.
लढत झाली.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. एकूराय प्रसन्न भगवान शेठ चंचे नेरळपाडाकरांचा रामा पाहिला, रामासोबत पाहिला खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबेकरांचा नंद्या पाहिला.
नेरलपाडा.
बिंजोरचे गोलाचे मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन.
परस राहुल पाटील. हा.
हा स्पर्श ऐक गावदेवी प्रसन्न स्पर्श राहुल पाटील अकोळवाडी पनवेल यांचा रायफल बिंजोरच्या गोलाचा मानकरी झाला होता. कॉमेंट्री वाल्याला 200 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद.
अभिनंदन. हा एकविरा प्रसन्न भगवान शेठ चंचे.
कोदिलेकरांचा स्वामी पाहिला रायफल सोबत, आपला हार्दिक अभिनंदन.
नेरळपाडाकरांचा रामाशेठ पळाला, रामाशेठ सोबत माननीय श्री नारायण शेठ डामसे कोटिंबे karjat.
आकाश.
आकाश घाटोळ यांना राहुल शेठ अकुलवाडी यांच्याकडून 5000चे बक्षीस आले बघा.